नमस्कार. भाषण कला शिकणाऱ्यांसाठी अनेक भाषणाचे डेमो असणारं किंवा आयते भाषणं तयार असणारं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक बाजारामध्ये ते खूप चाललं, कारण त्यामध्ये आयते तयार भाषणं आहेत. वाढदिवस, लग्न वाढदिवस, अंत्यविधी, दशक्रियाविधी, उद्घाटन सोहळा, सत्कार समारंभ, सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या, सगळे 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 भाषणं एकाच पुस्तकामध्ये तयार आहेत. आणि हे पुस्तक 2024मधलंच घ्या, जुनं पुस्तक घेऊ नका. ज्या लोकांनी जुनं पुस्तक घेतलंय ते कमी किमतीत होतं, <clears throat> पण आता नवीन आवृत्ती आली, नवीन पानं वाढले, मध्ये काही चेंजेस केले आणि पुस्तकाच्या शेवटी काही पानं आम्ही वाढवले. म्हणजे पहिले पुस्तक हे 268-70 पेजचं होतं, आताचं 280 पेजेसचं आहे. एकतर 10-12 पानं वाढवले आणि नवीनसुद्धा काही मधल्या पानामध्ये आम्ही बदल केला आहे. वरून सारखंच दिसतं, काही बदल दिसत नाही, पण आत मात्र आम्ही बदल केला आहे. आणि म्हणून बदलतं पुस्तक तुम्ही मागवा. म्हणजे पुस्तक मागवताना 2024मधलं पुस्तकच मागवा, 2023 आणि मागचे पुस्तकं मागवू नका. <clears throat> जर कुणाकडे त्याच्या काही कॉपी असतील आणि कमी भावात ते पुस्तकं देत असतील, आता पुस्तकाची किंमत वाढली आहे हे लक्षात ठेवा. जुन्या पुस्तकाची किंमत कमी होती, पुस्तक छोटं होतं, आता पुस्तकाची किंमत वाढली. दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून अधिक माहिती तुम्ही विचारू शकता. आणि सगळे भाषणं एकाच पुस्तकामध्ये <clears throat> असं अतिशय दर्जेदार वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक 2024मधलं हे तुम्ही घर बसल्या मागवायचं आहे. आणि प्रत्येक महिन्याला जे माझं 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण असतं ते या महिन्यातलं असणार आहे, म्हणजे मार्चमधलं असणार आहे <clears throat> 16, 17 आणि 18 मार्चला. हे 16, 17, 18 मार्चचं 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण. आता निवासी भाषण कला प्रशिक्षण म्हणजे तुमची राहण्याची, जेवणाची सगळी सोय आमच्याकडं आहे आणि ती चांगल्या हॉटेलला केलेली असते, चांगल्या VIP हॉटेलला केलेली असते आणि म्हणून त्याची फीसही तशा पद्धतीने आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून तुमचं हे 16, 17, 18चं 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण जॉईन करा अथवा पुस्तक घर बसल्या मागवा अथवा पुढच्या मार्च, एप्रिल, मे मधल्या प्रशिक्षणाची बुकिंग करा. प्रत्येक महिन्याला निवासी प्रशिक्षण होतं, कुठल्याही महिन्यातलं हे 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण तुम्ही जॉईन करू शकता अथवा हे वक्तृत्वाची साधना पुस्तक घर बसल्या मागवू शकता दिलेल्या नंबरवरती संपर्क करून. धन्यवाद.